नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षक कर्मचाऱ्यांच्या या प्रकरणात आता माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. त्यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांना निश्चितच मोठा दिलासा मिळणार आहे. तर माननीय उच्च न्यायालयाचे काय आदेश आहेत या संदर्भात सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. प्राथमिक शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेस स्थगिती, माननीय उच्च न्यायालय यांचे आदेश पाहूयात. शिक्षक उत्कर्ष समन्वय समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषदचे जिल्हाध्यक्ष मंगेश जयवाल व महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीचे राज्याध्यक्ष अरुण जाधव यांनी दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी समायोजन प्रक्रिया रद्द करण्यासंदर्भात माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठामध्ये धाव घेतली होती. दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी या याचिकेवर सुनावणी होऊन माननीय न्यायालय यांनी खालील मुद्द्यांच्या आधारे समायोजन प्रक्रियेस स्थगिती दिली आहे. 1. पदोन्नती प्रक्रिया पूर्ण न केल्यामुळे सर्वप्रथम केंद्रप्रमुख पदोन्नती करण्यात यावी व नंतर समायोजन करण्यात यावे. 2. सदरील समायोजन हे 2023च्या संच मान्यतेनुसार असल्यामुळे आज रोजीच्या विद्यार्थी संख्या असलेल्या शाळावर याचा परिणाम होऊन संबंधित शाळेची पटसंख्या असूनही शिक्षकांची पदे अतिरिक्त झाली होती. समायोजन प्रक्रिया ही त्याच शैक्षणिक वर्षामध्ये होणे आवश्यक आहे.